नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आषाढी एकादशी व्रताला आपल्याला कोणते 3 पदार्थ खायचे नाहीत, उपवास मोडतो आणि चुकून उपवास मोडला तर कोणता उपाय करायचा ज्याने आपल्याला दोष लागणार नाहीत, तर ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. आपल्याला शरीरालासुद्धा एक दिवसाची उपवासाची सक्तीची विश्रांतीची आवश्यकता असते. आपण अन्न ग्रहण करतो परंतु ते पचवण्यासाठी पुरेसा अवधी देत नाही. एक अन्न पचत नाही तोवर आपण दुसरं अन्न ग्रहण करतो. ही प्रक्रिया सतत सुरू राहिल्यामुळे शरीराची यंत्रणा बिघडते. यासाठी 15 दिवसातून एकदा एकादशीचा उपवास तुम्ही सुरू करू शकता. उपवास शक्यतो काहीही न खाता करावा. खायचे असतील तरी फळं खावी, मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी असं करू नका. यापेक्षा एकादशीचा उपवास नाही केलेला बरा. प्रत्येक महिन्यामध्ये दोनदा एकादशी येते, एक कृष्ण पक्षामध्ये आणि एक शुक्ल पक्षामध्ये. या प्रकारे वर्षभरात 24 एकादशी येतात. 12 महिन्याच्या एकादशीचं व्रत जरी तुम्हाला करणं शक्य नसेल तरी किमान वर्षातून ज्या 2 एकादशी असतात ज्या मोठ्या मानल्या जातात आणि या 2 एकादशी जरी आपण पकडल्या तर वर्षभरातील संपूर्ण 24 एकादशी पकडल्याचं आपल्याला पुण्यफळ भेटत असतं. तर आपल्याला पहिली एकादशी आहे ती आषाढी एकादशी आणि दुसरी एकादशी कार्तिकी एकादशी. आषाढी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते, म्हणजे भगवान विष्णू जे आहेत ते क्षीरसागरामध्ये योग निद्रेसाठी जातात. देवशयनी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी आणि निद्रावस्थेतून ते कार्तिक एकादशीला म्हणजे देव उठणी एकादशीला उठतात. हा जो चातुर्मास 4 महिन्यांचा कालावधी असतो हा व्रत वैकल्य, सेवा, उपासना, दानधर्म करण्यासाठी प्रभावी मानला जातो. तर चातुर्मास यंदा 2025मध्ये कधीपासून कधीपर्यंत आहे, या चातुर्मासामध्ये कोणकोणती व्रत वैकल्य यंदा आपल्याला करायची आहेत, चातुर्मासामध्ये काय करायचं काय करायचं नाही, चातुर्मासाचे नियम असणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होणार आहे, तर तुम्ही ते पुढं बघू शकता. चातुर्मासामध्ये जे कोणतं व्रत आहे ते करणं शक्य होईल ते नक्कीच करू शकता. त्या व्हिडिओमध्ये जे कोणतं तुम्ही व्रत करणार त्याचं उद्यापनासहित संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. आता आषाढी एकादशीचा उपवास करताना आपण फराळाचे जे काही पदार्थ आहेत ते सगळेच पदार्थ खातो. साबुदाणा, भगर, राजगिरा, चहा, कॉफी, फळ, ज्यूस, अजून जे काही मिळतं उपवासासाठी ते सगळे पदार्थ खातो. पण यामुळे ह्या सगळ्या पदार्थ खाण्याच्या नादामध्ये असं होतं, काही तीन पदार्थ आहेत की ते नकळतपणे आपण खातो आणि आपला एकादशीचा उपवास जो आहे तो मोडला जातो. तर असं होऊ नये म्हणून हे तीन पदार्थ लक्षात ठेवा आणि एकादशीच्या उपवासाला चुकूनही खाऊ नका. आणि तुमच्या घरामध्ये जर कोणाला एकादशीचा उपवास नसेल तर त्यांनासुद्धा एकादशीच्या दिवशी हे पदार्थ वर्ज्य करायचं आहे. तर त्यांना एकादशीचा उपवास असो किंवा एकादशीचा उपवास नसो, तुमच्या घरात कोणाला पण हे ते पदार्थ जे आहे ते एकादशीच्या दिवशी खायचे नाही आहेत. सगळ्यांना पहिला पदार्थ आहे तो म्हणजे तांदूळ. आता आपल्याला उपवास आहे म्हणल्यानंतर आपण तांदूळ खाणार नाही, पण तुमच्या घरातील जी इतर मंडळी आहेत ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांच्यासाठी सुद्धा एकादशीच्या दिवशी तांदळाचा भात किंवा तांदळापासून इतर जे काही अजून पदार्थ बनतात ते बनवू नका आणि त्यांना खाऊसुद्धा देऊ नका. कारण एकादशीच्या दिवशी तांदूळ खाणं म्हणजे नर मांस खाण्यासारखं आहे आणि याचा दोष जो आहे तो आपल्या संपूर्ण कुळाला, संपूर्ण घराला लागतो आणि हा दोष जो आहे तो जन्मोजन्मी आपल्या सोबत येतो. त्यामुळे ही चूक करू नका. आता तुम्ही म्हणाल की तांदूळ का खायचे नाही, तर यामागे एक छोटीशी पौराणिक कथासुद्धा आहे. महर्षी मेघा यांनी मात्र शक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. त्यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असे मानलं जातं की ज्या दिवशी महर्षीचे शरीर पृथ्वीत लीन झालं होतं त्या दिवशी एकादशी होती. तसेच महर्षी मेघाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला, तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असं मानलं जातं. म्हणूनच एकादशीला तांदूळ आपण खायचा नाही. तर एकादशीला भात खाणं हे महर्षी मेघांचे मांस खाल्ल्यासारखे आणि त्यांचे रक्त सेवन करण्यासारखे आहे. म्हणून तांदूळ किंवा तांदूळापासून बनवलेले पदार्थ पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. तुम्हाला एकादशीचा उपवास असो किंवा नसो, आणि वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार सांगायचं झालं तर तांदूळामध्ये प्राण्यांचे प्रमाण जास्त आहे, सॉरी पाण्याचे प्रमाण जास्त आहे. त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभावसुद्धा अधिक असतो. चंद्र हा मनाचा कारक आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढतं, यामुळे मन विचलित होतं व चंचल होते. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमामध्ये अडथळा आणते. म्हणूनच एकादशीला आपल्याला तांदळाच्या गोष्टी ज्या आहेत त्या खायच्या नाहीत, तांदळापासून बनवलेले पदार्थ जे आहेत ते खायचे नाहीत. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे की पथ्य हे आपल्या आरोग्यासाठी दिलेले असतात आणि त्यांचे पालन करायचे असेल तर ते शास्त्राला धरून केले तरच त्याचा उपयोग होईल, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीही साध्य होईल. म्हणून तांदूळ जे आहेत या एकादशीच्या उपवासाला खाऊ नका.
दुसरं म्हणजे मांसाहार चुकूनही या दिवशी करायचा नाही आहे. तुम्हाला उपवास असेल तर अर्थातच तुम्ही मांसाहार करणार नाही, पण तुमच्या घरात इतरांना उपवास नसेल तर त्यांनाही मांसाहार करू देऊ नका. घरात असेल किंवा बाहेर जाऊन असेल, एकादशीच्या दिवशी मांसाहार जो आहे तो 100% टाळायचा. आणि तिसरी वस्तू म्हणजे एकादशीच्या दिवशी कांदा चुकूनही खायचा नाही. उपवास आहे आपण खाणारच नाही, पण ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी तुम्ही ज्याही काही भाज्या बनवणार त्यामध्ये कांदा लसूण तुम्हाला वापरायचा नाही. त्या दिवशी घरातील उपवास नसणाऱ्या व्यक्तींना कांदा लसूण विरहित सात्विक स्वयंपाक बनवून त्यांना अन्न ग्रहण करायला द्या. आणि हो, आजकाल उपवासाच्या नावाखाली आपण बघतो साबुदाणा, भगर, म्हणजे ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हटलं जातं, तर त्यामध्ये कढीपत्ता टाकला जातो, कोथिंबीर टाकली जाते, जिरं, तर त्यामध्ये कढीपत्ता टाकला जातो, कोथिंबीर टाकली जाते, जिरं टाकलं जातं, म्हणजे काही काही बऱ्याच ठिकाणी तर मोहरीसुद्धा टाकली जाते. मग एक दिवसाचा फक्त हा उपवास असतो आणि याही उपवासाला तुम्ही हे चालतं म्हणून खाता, ते चालत म्हणून खाता, मग उपवासच कशाला करायचा? यापेक्षा उपवास न केलेला बरा. आपण उपवास करतोय ठीक आहे, आपल्याला औषध आहेत, गोळ्या आहेत, त्यासाठी वेळेवर खावं लागतं. मग उपवासाचे पदार्थ खाताना एक दिवस तरी ते सात्विक पद्धतीने बनवून खाण्याचा प्रयत्न करा. हेही टोमॅटो ही चालतं, हेही चालतं म्हणून सगळं टाकायचं आणि ते खायचं, मग त्या उपवासाला काही अर्थ आहे का? खऱ्या अर्थाने एकादशीच्या उपवासाला दुपारी झोपू नये आणि ढेकर येईल इतकं अन्नग्रहण करू नये. आपण काय करतो की एकादशी आणि दुप्पट खाशी इतर वेळी जेवढं आपण बनवलेलं वरण भात भाजी पोळी आहे ते पोटभर जेवत नाही, यापेक्षा जास्त आपण एकादशीच्या दिवशी उपवास करतो. आणि ढेकर आणि झोपायचा तर विषय सोडा, आपण उपवास आहे म्हणून या दिवशी आपण भरपूर काही खातो, असं चुकूनही करू नका. आपलं पोट भरण्यापेक्षा थोडं कमी जे अन्न आहे किंवा जे फराळाचे पदार्थ आहेत ते या दिवशी ग्रहण करा. असं काही नाही की 3 टाईम खाल्लंच पाहिजे असं नाही. तुम्हाला गोळ्या वगैरे नसतील तर अगदी एक टाईम फक्त फराळ करा आणि नंतर फलाहार म्हणजेच फ्रूट्स खाण्याचा प्रयत्न करा. सकाळ, दुपार, संध्याकाळ गोळ्या असतील तर अशा वेळेला मात्र तुम्ही जे फराळीचे पदार्थ आहेत ते तुम्ही खाऊ शकता. त्याच्यामध्येही हेही चालतं म्हणून टाकू नका, तेही चालत नाही. अगदी तूप टाका आणि तुपामध्ये जे काही पदार्थ आहेत ते बनवून खाण्याचा प्रयत्न करा. या प्रकारे तुम्ही एकादशीचा उपवास करा. आता चुकून काही कारणाने जर तुमचा एकादशीचा उपवास मोडला, चुकून काहीतरी बिस्किट खाल्ल्या गेलं किंवा कोणीतरी काहीतरी अचानक तोंडात घातलं तर नंतर लक्षात आलं की अरे आज एकादशी आहे, तर अशा वेळेला घाबरून जायचं नाही. मग माझा उपवास मोडला नाही, आता देव मला शिक्षा देईल, माझ्याकडून काही चूक झाली आहे का, तर देव कधीही कोणाला शिक्षा देत नाही किंवा देव कधीही कोणाचं वाईट करत नाही. आपलं आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, देव हा भीतीचा विषय नाही आहे, देव हा भक्तीचा विषय आहे. त्यामुळे भीती मनामध्ये बाळगायची नाही.
जे पण काही करताय ते शुद्ध भावनेने, शुद्ध अंतकरणाने आणि श्रद्धेने करा. देव तुमचं चांगलंच करणार आहे, कधीच वाईट करणार नाही. तुमची चूक झाली असेल, उपवास मोडला असेल तर त्या भगवंताकडे क्षमा याचना करा आणि त्यानंतर तुम्ही काहीच खाऊ नका. खायचं असेल तर फळ खा, दूध प्या, चहा घ्या, फराळाचेही पदार्थ खाऊ नका आणि उपवास मोडल म्हणून जेवणही करू नका. मोडला म्हणून जेवणही करू नका. जर उपवास मोडला असेल तर जेवण करू नका. तर असं आपल्याला आषाढी एकादशीच्या व्रताला हे 3 पदार्थ खायचे टाळायचे आहेत आणि हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी.